माझ्या इकडे माझ्याकडे.
Hello guys, welcome back my माझ्या मम्मीच्या चॅनलमध्ये.
Hello guys, welcome back my YouTube channel. तर तुमचं Ashvini hanwate चॅनलमध्ये खूप सारं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आमच्या इकडे बघा कसला मोसम आहे भारी, पाऊस पडायला हलकी हलकी बारिश. मला पण घे पीठ चुरताना. घरातले गरमी होऊ राहिली म्हणून बाहेर पीठ चुरत आहे. तर या पेप्सी खायला बाहेर मस्त पावसाचे म्हणजे पावसाचे पावसाला एन्जॉय करत पीठ चुरायले.
गारवे येत होते तेव्हा.
मम्मी केत आहे नाही का?
हम्म.
तर तुम्ही पाहू शकता, पहा
त्या पेप्सीला केत आहे.
आमच्या इथे किती आभाळ आलेले आहे. पुरे ढग काळे झालेले आहेत.
Welcome to my channel. ते कपडे कोण आलं ना
मम्मी मी
घड्या करा रे.
डबल पाऊस सुरू थांबून गेला आता. आता पडला होता आणि डबल थांबला.
घड्या मी घड्या.
पाऊस आता थांबून गेला.
पाणी येत नाही आज, शांत वातावरण असल्यामुळे कधीच येत नाही.
आभाळ किती आलं,
आभाळ आलं तर काय खरं नाही आभाळ.
आभाळ नदीतलं पाणी ओढून गेलं आणि इकडे येऊन लढायला. तर माझी मम्मी पीठ चुरत आहे पहा. गलतीने डोक्यावर देखील पेप्सीचे टप्पर.
काय?
इकडे फेकायचे ते तिकडेच गेले उडून. अशी वाटायची मम्मी त्या पिनच लावली. आजच्या दिवस पाऊस येणार नाही वाटते. <laughs> मम्मी मम्मी काय करतेस तू?
हम्म
मम्मा मम्मा तुझ्या इथं पिन लावलेली आहे खोलती.
पीठ चुरते, पीठ चुरते.
काही बोल ना तू पण.
माझ्या तोंडात पेप्सी आहे, मला बोलता येत नाही.
<laughs>
तर गाईज बघा, आम्ही बाहेर बसून पीठ चुरत आहे, कारण घरात लाईट गेली, गरमी खूप होत आहे, म्हणून मी बाहेर पीठ चुरत आहे. कारण बाहेर खूपच छान वाटत आहे. आता जरासा पाऊस पडला, परत गरमी वाढली.
डबल पाऊस पडत आहे पहा.
बंद कर.
तर बाय.